चार हजार नऊशे सदोतीस निरंजन डावखरे, प्रवीण दरेकर.
प्रश्न क्रमांक चार हजार नऊशे सदतीस.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, एक अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी आरोग्य सेवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं त्या ठिकाणी सुरू झाले आणि साधारण मुंबईत दोनशे पन्नासपेक्षा जास्त दवाखाने सुरू आहेत आणि याचा विस्तारही ग्रामीण भागात सभापती महोदय होतोय. काही ठिकाणी अर्धवट बांधकाम आहेत, काही ठिकाणी प्रशासकीय अडचणी आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सभापती महोदय या ठिकाणी रेग्युलर भेटी दिल्या जात नाहीत आणि या योजनेचा प्रचार प्रसार आणखी मोठ्या प्रमाणावर करून त्या ठिकाणी डॉक्टर्स आणि जे कर्मचारी आहेत ते अप्रशिक्षित आहेत, पूर्ण प्रशिक्षित नाही आहेत. आणि सरकारनं या ठिकाणी सातशे दवाखाने सुरू करण्याचं उद्दिष्ट सभापती महोदय या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी एक उदाहरण देतो की चेंबूरमध्ये सह्याद्रीनगर परिसरात तीन वर्षापूर्वी दवाखाना उभारण्याच्या कामाला सुरुवात झाली, पण अजून ते पूर्ण झाले नाहीत. या निमित्तानं सभापती महोदय आपल्या माध्यमातून माझं सरकारला या ठिकाणी सांगणं आहे की याचा उपयोग अत्यंत चांगल्या पद्धतीनं झोपडपट्टी मध्यमवर्गीय रुग्णांना त्या ठिकाणी होतोय आणि माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतनं किंवा ते अगदी पर्सनली या विषयामध्ये लक्ष घालत असल्याकारणानं याची दुरावस्था जी आहे आणि तिथे ज्या काही गोष्टींची आवश्यकता आहे त्या पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यामुळे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत की आपण जे काही सातशे दवाखाने उभं करण्याचं निश्चय उद्दिष्ट निश्चित केलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी साधारण काय ॲक्शन प्लॅन त्या ठिकाणी कधीपर्यंत आपण ते पूर्ण करू शकू आणि आपल्या दवाखान्याची जी काही अर्धवट कामं राहिलेत, काही त्या ठिकाणी स्टाफ नाही आहे. उदाहरणार्थ सभापती महोदय की या दवाखान्यांमध्ये फार्मसी पदवीधर आणि पदवीधारक ही पदं मंजूर नाही आहेत केंद्र शासनाच्या ज्या काही गाईडलाईन आहेत त्याप्रमाणे, आणि त्याच्यामध्ये उपलब्ध असणाऱ्या स्टाफच्या माध्यमातून रुग्णांना त्या ठिकाणी औषधं दिली जाते.
लेईंग अगोदर ना, लेईंग अगोदर ना
तर मला वाटतं या सगळ्याचा एक इंटिग्रेटेड एकत्रित अशा प्रकारचा विचार करून त्याचा दर्जा आणखी स्ट्रेंथन कसा बाही करता येईल याचा विचार होण्याची आवश्यकता आहे.
ती एक गोष्ट करू. विधानसभांचा परिसर.
कारण आज मोठ्या हॉस्पिटलला जाण्यापेक्षा छोट्या छोट्या ज्या रुग्णांच्या सेवांसाठी हे आपले दवाखाने त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करतायत. दुसरं की या ठिकाणी शासनाच्या ज्या जागा आहेत त्या जागा या आपला दवाखान्यासाठी काही ठिकाणी दिल्या जात नाहीत. मग आपण त्या ठिकाणी मजबुरीने एखादं कंटेनर ठेवतो किंवा काय ठेवतो, पुन्हा ते इलिगल आहे म्हणून आपण बोलतो. तर या संदर्भामध्ये एक परिपूर्ण अशा प्रकारचा ॲक्शन प्लॅन करून ही सेवा स्ट्रेंथन करण्याच्या दृष्टीनं आणि या टाईम बाउंड पिरियडमध्ये पूर्ण करण्यासंदर्भात काय उपाययोजना करणार आहात आणि या योजनेसाठी शासन सी एस आरमधनं काही फंड उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल का, जेणेकरून चांगली दर्जेदार अशा प्रकारचे आपला दवाखाना आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं त्या ठिकाणी रुग्णांच्या सेवेस उपलब्ध होतील, तर या गोष्टी शासन करणार आहे का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य दरेकर साहेबांनी जे काही मुद्दे मांडलेत त्याच्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही एक राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीची मोहल्ला क्लिनिकच्या धर्तीवरती योजना आहे. या योजनेची सुरुवात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री साहेब असताना केली आणि त्याच्यामध्ये सातशे एकूण केंद्र सुरू करण्यासाठी आपण सुरुवात केली होती. दरेकर साहेबांनी काही सूचना त्याच्यामध्ये केल्या, त्या निश्चितपणानं स्वागतार्ह आहेत. परंतु आत्तापर्यंत एकूण सातशेपैकी ज्या एकूण सगळे आतापर्यंत सुरू झालेले जे काही केंद्र आहेत त्या सगळ्या केंद्रांवरती तिथले डी एच ओ असतील, सी एस असतील यांच्यामार्फत मॉनिटरिंग केलं जाते मॉनिटरिंग केलं जाते. हे मॉनिटरिंग होत असताना त्या काय उणिवा असतील तर त्या दुरुस्तही कराव्या लागतील, कारण खूप महत्त्वाचं काम आहे. त्यामुळे त्याच्यासाठी निश्चितपणाने आपण काम करू. आता सद्यस्थितीमध्ये सातशेपैकी जे सुरू झालेले दवाखाने आहेत ते सोडून उर्वरित शहाण्णव दवाखानेसुद्धा पुढच्या जानेवारी दोन हजार सोळा अखेर पूर्ण होतील अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलं आहे. विशेषतः शहरामध्ये हा प्रॉब्लेम यायचा आणि महानगरपालिकांच्या एरियामध्ये सुद्धा की जागा मिळायची नाहीत आणि जागा मिळत नसल्यामुळे मग आपण त्या त्या ठिकाणी मग कंटेनरमध्ये सुद्धा सुरू करावे आणि जास्तीत जास्त सुविधा आपण द्याव्यात याच उद्देशाने हे सुरू केलं होतं. उर्वरित शहाण्णव सुद्धा जे काय दवाखाने आहेत ते जानेवारी एकतीस पुढच्या जानेवारी एकतीसपर्यंत आम्ही पूर्ण करतोय. दुसरा मुद्दा आपण जो सांगितला की याच्यामध्ये फार्मासिस्ट असतील किंवा बाकीचे कर्मचारी असतील, खरं तर जे काही नियुक्ती अधिकारी झाले आहेत त्यांच्या सगळ्यांचं आपण ट्रेनिंग घेतोय. त्या ट्रेनिंगनंतर त्या सगळ्यांच्याबद्दल सातत्यानं मॉनिटरिंग होतंय. आणि त्याच्यानंतर आणखीन एक मुद्दा आहे की फार्मासिस्टची सुद्धा या प्रश्नामध्ये मागणी होती, पण फार्मासिस्टच्या बाबतीत अशी परिस्थिती आहे की आपण जे काय केंद्र शासनाच्या गाईडलाईन्स आहेत त्या केंद्र शासनाच्या गाईडलाईन्समध्ये फार्मासिस्टचा उल्लेख नाही. आज तिथं असणारे डॉक्टर्स आणि तिथले असणारा बाकीचा स्टाफ जो आहे तो आपल्या एकूण गाईडलाईनप्रमाणे आहे. फार्मासिस्टची मागणी आम्ही केंद्र शासनाकडे आपल्या प्रश्नाच्या निमित्तानं करतोय.
अभिजित वंजारी.
ते फक्त माहितीसाठी ठेवलं. इथं फक्त माहितीसाठी ठेवलं.
मंत्री महोदयांनी उत्तर दिलं, त्याच्यावर माझा आक्षेप आहे. मेडिकल काउन्सिल असेल किंवा आपलं फार्मसी काउन्सिल असेल, नर्सिंग काउन्सिल असेल आणि N C I S M असेल, या जितक्याही आरोग्य क्षेत्रातल्या संदर्भामध्ये असणाऱ्या ज्या अपेक्स बॉडी आपल्या केंद्र शासनाच्या, या सर्वांच्या गाईडलाईनमध्ये राज्यामध्ये किंवा देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे मोहल्ला क्लिनिक असतील, दवाखाने असतील, हॉस्पिटल असतील, या सर्व हॉस्पिटलमध्ये औषध वितरित करण्याचा अधिकार हा फक्त फार्मसिस्टला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जे उत्तर देण्यात आलेलं आहे की नर्सेसच्या माध्यमातून, स्टाफ नर्सच्या माध्यमातून त्यांना आपलं औषधं वितरित केल्या जातात, हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि म्हणून या सर्व दवाखान्यांमध्ये आपण किती दिवसांमध्ये अशा पद्धतीच्या पदवीधर फार्मसिस्टची नेमणूक करणार हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
हे मंत्रीच ना? मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य वंजारे सरांनी जे सांगितलं, वंजारे साहेबांनी सांगितलं, आपण ज्या वेळेला हा जी आर काढला त्यावेळी फार्मासिस्टचा उल्लेख केला होता, परंतु नंतर असं झालंय की आपल्या ज्या केंद्र शासनाच्या नागरी आरोग्यवर्धिनीची एकूण केंद्र आहेत त्या केंद्राच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख नाही, त्यामुळेच आपण फार्मासिस्टच्या बद्दलचा निर्णय घेतलेला नाही. पण आपल्या सगळ्यांची सूचना बरोबर आहे, केंद्र शासनाकडे त्याच्यासाठी परत प्रस्तावित करावं लागेल, आपण ते प्रस्तावित करतोय.
डावखरे, मूळ प्रश्नाधारी.
धन्यवाद सभापती महोदय. खरं तर माननीय मंत्री महोदयांनी मगाशी उत्तरामध्ये सांगितलं की माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमाने ही योजना राज्यामध्ये आली आणि अतिशय चांगल्या हेतूने खरं तर ही योजना आणली होती. पण आपण आता साधारणपणे खाली जर बघितलं तर मंत्री महोदय, याच्यामध्ये भ्रष्टाचाराचं गुराट तयार झालं आहे का असा प्रश्न निर्माण होतो. शासनाचा हेतू चांगला आहे, पण खाली जे अधिकारी आहेत स्थानिक लेवलवरती, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, त्याच्यामध्ये हे भ्रष्टाचार करतायत का हा प्रश्न निर्माण होतोय. त्याचं कारण असं आहे की ठाण्यामध्ये जो हा आपला दवाखाना क्लिनिक होता त्याच्यामध्ये माझा प्रश्न आहे की तो दवाखाना जो ठाण्यामधला आपल्याला बंद आढळला का, त्या तिकडे साडीचं दुकान होतं का, हा माझा प्रश्न एक. याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेकडनं अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली होती, त्याच्यामध्ये जे स्पष्टीकरण दिलं ते अतिशय थातूर मातूर होतं आणि त्याच्यामुळे याच्या संदर्भातली कारवाई ठाणे महानगरपालिकेमध्ये संबंधित अधिकाऱ्यांवर केली आहे का, आणि केली असेल तर ते सभागृहाला अवगत करावे. सभापती महोदय, अतिशय गोरगरिबांसाठी ही योजना खरं तर माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमाने राज्यामध्ये सगळीकडे होत होती, पण आज सभापती महोदय दोन प्रश्न मी स्पेसिफिक विचारले आणि ही योजना लोकांपर्यंत एक चांगल्या पद्धतीमध्ये आणि बेसिकली त्या तिकडे फक्त टेस्टिंग होते आणि मग त्यांना हॉस्पिटलला रेकमेंड केलं जातं, त्याच्यामुळे त्या तिकडे पुढे परत हॉस्पिटलमध्ये बेड आहे नाही आहे असे प्रश्न निर्माण होतात.
प्रश्न प्रश्न टाइम.
तर या संदर्भातली ठोस कारवाई मी जर त्या तिकडे आपल्या दवाखान्यामध्ये जर पेशंट रेकमेंड केला तर त्याच्यानंतर पुढे, कारण त्या तिकडे डॉक्टर्स पण नसतात, कधी कधी फक्त नर्सेस पण नसतात, फक्त काही टेक्निकल किंवा टेक्निशियन्स असले तर असतात. त्याच्यामुळे या हे जे सगळी लोकं नियंत्रणामध्ये म्हणजे योजनेमध्ये पाहिजेत ते सगळे त्या तिकडे उपलब्ध असण्यासाठी ठोस कारवाई शासन करणार काय?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य डावखरे साहेबांनी ज्या दोन सूचना मांडल्या, तीन सूचना मांडल्या, तर त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं त्याच्यात काही त्रुटी आपण आपण सांगितलेत, तात्काळ त्याच्याबद्दलची माहिती घेतो, कारण आता माझ्याकडे माहिती नाही. पण असं जर असेल तर निश्चितपणाने त्याच्यावरती आम्ही कारवाई करू, कारण शेवटी ह्या अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि जर दुर्दैवानं आमच्या लोकांकडून काही चूक होत असेल तर आम्ही कदापि त्यांना त्याच्यामध्ये सूट देणार नाही. तात्काळ आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. दुसरा मुद्दा आपण सांगितला की ही योजना जी आहे त्या योजनेमध्ये ज्या पद्धतीचा स्टाफ पॅटर्नमध्ये स्टाफ आहे, डॉक्टर आहेत, बाकीचे सगळे लोक आहेत आणि त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग करतोय. अजूनही चांगल्या पद्धतीनं प्रभावीपणानं काम करण्यासाठी जर काय त्याच्यामध्ये स्ट्रॉंग मॉनिटरिंग करण्याची आवश्यकता असेल तर आम्ही करू. आपल्या सूचनासुद्धा स्वागत करते, कारण या सगळ्यांच्या शिवाय या मोहल्ला क्लिनिकसारख्या छोट्या मोठ्या लोकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीची योजना दुसरी कुठली नाही, त्यामुळे ती प्रभावीपणाने राबवू. आणि तिसरा मुद्दा आपण जो सांगितला की ज्याच्या माध्यमातून उद्या तिथं असणारा स्टाफ आणि त्यांच्या सर्व्हिसेस आणि परत रेफरल सिस्टीम याच्यामध्ये अजून थोडी उणीव आहे, कारण आपण तिथल्या तिथं तात्पुरती त्यांना व्यवस्था करतोय, पण रेफरल सिस्टीममध्ये सुद्धा अजून काय सुधारणा करता येईल काय याच्याबद्दल मात्र आम्हाला थोडासा विचार करून आपल्याला सांगावं लागेल.
सचिन अहिर.
एक अत्यंत चांगली योजना आहे आणि विरोधाला विरोध केला पाहिजे, पण चांगलं तर चांगलं बोललं पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक ती फेल होईल की काय असा एक संशय निर्माण होतो. आता माननीय मं उपमुख्यमंत्री महोदयांच्या इकडे स्टाफकडे पगार नाही आहे म्हणून घेऊन ठाण्यामध्ये बंद झाले, हे मी म्हणत नाही, सत्ताधारी आमदार म्हणतायत. हे महानगरपालिकेमध्ये मेजर प्रॉब्लेम आहे. नागपूरमध्ये पण तुम्ही रेंटनी जागा घेताय, कंटेनर जसं प्रवीणजी बोलल्याप्रमाणे त्यातून करता येते. एका बाजूला आपण वेगवेगळ्या संस्थेला, राजकीय पक्षांना आपण जागा लीजवर देतोय, मग इकडेच ही निर्माण का होतोय? माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की ही योजना बंद होणार नाही ही गवाही तुम्ही सुरुवातीलाच दिलेली आहे, परंतु मोफत औषधं बंद होत चाललेली आहेत. आपण म्हटल्याप्रमाणे फार्मसीचा सेंट्रल गव्हर्नमेंटचा मिशन हेल्थचा असल्यामुळे तुम्हाला घेता येत नाही, ती कारवाई ती करतायत, ते दुरुस्त करावं लागणार आहेत आणि म्हणून ही योजना बंद होणार नाही. त्याहीपेक्षा सक्षम प्रत्येक वॉर्डवाईज ज्या ज्या महानगरपालिका आणि नगरपालिकेमध्ये या योजना कार्यरत राहणार आहेत का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य आमदार सचिन अहिर साहेबांनी जे काही मुद्दा मांडला, ही योजना ज्यावेळेला सुरू झाली त्यावेळेलाच या योजनेला खूप महत्त्व एवढ्यासाठी आहे की सामान्य नागरिकांना अधिकाधिक चांगल्या पद्धतीच्या दर्जेदार सुविधा त्यांच्या भागात द्याव्यात याच उद्देशाने ही योजना सुरू झाली. ठीक आहे, त्याच्यामध्ये अजूनसुद्धा काही त्रुटी असतील, पण कुठल्याही परिस्थितीत ही योजना बंद पडणार नाही, तर उलटा अजूनही चांगल्या पद्धतीने ती चालवण्यासाठी आपण शासन म्हणून प्रयत्न करणार आहोत.
प्रसाद लाड.
सभापती महोदय, अत्यंत प्रभावी योजना. मी मागच्या अधिवेशनामध्ये देखील अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये हा विषय मांडला होता की माननीय राज्याचे मुख्यमंत्री तेव्हा शिंदेसाहेब होते, त्यांनी कैलासवासी शिवसेना प्रमुखांच्या नावाने योजना सुरू केली.
खरं अनेक गोरगरीब जनतेला त्याचा फायदा होतो. यामध्ये अनेक प्रश्न आपण उपस्थित केले की डॉक्टर उपलब्ध होत नाहीत, नर्सेस उपलब्ध होत नाहीत. माझ्या दोन विशेष सूचना माननीय मंत्री महोदय आपल्याला आहेत की स्टाफ नसणं ही एक स्वाभाविक भाग आहे, मग त्याच्यात पैसे येत नाहीत. माझी एक सूचना आपल्याला होती की आपण करणार का, अनेक सामाजिक संस्था वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतात, तर अशा सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थेना आपण यामध्ये सहभागी करून घेऊन जर काम करायला दिलं तर ते अजून प्रभावीपणे होईल. तर तशा प्रकारच्या संस्थांना तुम्ही इन्क्लूड करणार का? आणि दुसरं, यामध्ये जसं डावखरे साहेबांनी सांगितलं की यामध्ये भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात होतो, तर याला सर्वाला ए I based किंवा सॉफ्टवेअर बेस्ड जर आपण केलं, आधार कार्ड लिंक करून, जे आता सर्वच आपला आधार कार्ड लिंक आहे, ए I based आहे, तर तशा पद्धतीत सॉफ्टवेअर बेस्ड केलं तर यातला भ्रष्टाचार देखील मिटेल.
ही घोषणा करायची का?
तर तशा प्रकारची सिस्टीम तुम्ही उभी करणार का? हे दोन प्रश्न आहेत.
तीन चार घोषणा करून टाकते की. मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य आमदार प्रसाद लाड साहेबांनी सांगितलेल्या दोन्ही सूचना ह्या स्वागतार्ह आहेत. मला असं वाटतं की याच्याबद्दलचा एक ॲक्शन प्लॅन करून आम्ही काम करू. हो हो आपल्या समवेत बैठक लावतो. आजच अधिवेशन झाल्यानंतर पहिल्याच मंगळवारी आपल्याबरोबर बैठक लावतो. येस.
गोमाताई खापरे.
धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, खरं पाहायला गेलं तर खूप चांगला हा सातशे दवाखाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने केलं.
आता टिपिकल प्रश्न विचारा, वेळ थोडा राहिलाय.
स्पेसिफिकली माझा प्रश्न असा आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी राहतात आणि गोरगरिबांसाठी हा दवाखाना सुरू केला गेलेला आहे, तो तिकडे बंद पडलेले आहेत. ते आपण किती दिवसामध्ये ते दवाखाने सुरू करणार ठाणे विभागातील आदिवासी?
मंत्री महोदय. एकत्रच काय नाही मॅडम.
चांगली योजना आहे. माझ्या आपल्या सभागृहाच्या माहितीसाठी मी सांगू इच्छिते, इकडे उपमुख्यमंत्री महोदय देखील बसले, मुंबई शहरातल्या विविध वॉर्डातील जवळजवळ चाळीस दवाखाने मी स्वतः फिरून बघितले आहेत, तिथे काय काय आहे आणि काय नाही आहे, आणि याचा रिपोर्ट देखील मी दिला होता. अतिशय चांगली योजना आहे. एका ठिकाणी तर डॉक्टर म्हणाले की पेशंटचे मी इंटरव्ह्यू घेतले, माझ्या मोबाईलमध्ये त्याचे व्हिडिओज आणि फोटो आहे. एका रुग्णाने असं म्हटलं की माझा डायबिटीज बरा होत नव्हता, तो या दवाखान्यात येऊन बरा झाला. ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे. माझ्या याच्यात दोन मागणी आहेत, दोन प्रश्न याच्या संबंधी, की एक, या सगळ्या दवाखान्यांना क्यू आर कोड द्वारे कनेक्ट करणार का, आणि दुसरी, तिथे महिला डॉक्टर असतात, त्यांना थोडं इन्सिक्युअर वाटतं, काही काही वेळा गर्दी खूप असते आणि आपल्याला माहीत आहे की रुग्ण काही वेळा ॲजिटेट होतात, तर इकडे त्या ठिकाणी सिक्युरिटी प्रोव्हाइड करणार का? दोन प्रश्न आहेत.
परिणय फुके. मंत्री महोदय, मंत्री महोदय, दोन तीन प्रश्नाचं
सभापती महोदय, सन्मान्य
अध्यक्ष, मंत्री मंत्री महोदय, एकासोबत एकासोबत घेऊन द्या ना.
उत्तर द्या.
आपला दवाखाना योजनेतील हजारो कंट्रक्टी कर्मचाऱ्यांचे मागच्या कंट्रक्टी कर्मचारी, नर्स आणि वार्ड बॉय यांचे मागील सहा महिन्यापासून पगार थकीत आहे.
ते प्रश्न प्रश्न विचारा.
हे शासन या कंट्रक्टराकडनं हे पैसे वसूल करून या सगळ्या कर्मचाऱ्यांचे पैसे चुकते करणार काय? दुसरं, दोनशेहून अधिक आरोग्य उपकेंद्र इमारती बांधून तयार आहे, केवळ फर्निचर आणि वीज कनेक्शन जोडण्याअभावी त्या धूळखात पडलेल्या आहे. या इमारतीचा वापर तातडीने सुरू आपण करणार काय?
प्रश्न प्रश्न.
तिसरं, माझा याच्यात अनेक जो एक प्रश्न याच्यात याच्या पुढे झाला होता, याच्या आधी झालेला आहे की याच्यात डॉक्टर किंवा फार्मासिस्ट ऐवजी नर्सेस हे दवाई वितरित करतात, औषधी वितरित करतात आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात औषधींचा तुटवडा आहेत, कमी कमतरता आहे, ते आपण पूर्ण करणार काय?
रणजित मोहिते, रणजित मोहिते.
सभा सभापती महोदय, स्पेसिफिक प्रश्न असा आहे मंत्री महोदय की ह्या केंद्रावरती रक्त तपासणी आणि लघवी तपासणी करण्यासाठी म्हणून सुविधा उपलब्ध कराव्यात, कारण की आज पेशंटला बाहेर जावं लागतं, तशा सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी.
सगळ्याचा नाद आहे आता. लास्ट लास्ट राजहंस. मंत्री महोदय, आपण सक्षम आहात सगळ्याच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला असा माझा विश्वास असल्या कारणाने मी सगळ्याला संधी देत आहे.
महोदय, हा हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ते एक चांगल्या हेतूने तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी चालू केला होता.
प्रश्न प्रश्न
परंतु परंतु
हा असं होईल.
इथे उत्तर आलेलं आहे मंत्री महोदयचा, स सदरील दवाखाने औषध देण्यासाठी स्टाफ नर्स उपलब्ध आहे, कोणतेही दवाखाने बंद नसल्याचं निर्देशन आलेलं आहे.
प्रश्न प्रश्न प्रश्न.
मी सांगतो सभापती महोदय, मुंबईला दोन दवाखान्याचं मी नाव देतो, एक कुर्ला आणि एक कुरार, ते ताबडतोब चालू करणार काय?
शशिकांत शिंदे लास्ट. शशिकांत शिंदे
सभापती महोदय, तर माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बसलेले आहेत.
टिपिकल एकच प्रश्न.
त्यांनी या राज्यामध्ये काही चांगल्या योजना आणल्या होत्या. त्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही योजना पण, शंभूराजे तुमचा विषय म्हणतोय, ती योजना पण ह्यांनी आणलेली आहे. त्यांनी चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या होत्या. त्यातल्या काही चांगल्या योजना सरकारकडे पैसे नाहीत म्हणून बंद करण्यात आलेल्या आहेत. तशी ही योजना त्यांची चांगली योजना बंद करणार नाही याची सरकार खात्री देणार आहे का?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सर्व सदस्यांनी ज्या काय सूचना मांडल्या आहेत त्या सगळ्या सूचना मला असं वाटतं की आमच्या डिपार्टमेंटच्या दृष्टीनं खूप महत्त्वाच्या आहेत. मगाशी प्रसाद लाड सरांच्या प्रश्नाला मी उत्तर देताना सांगितलं तसं मंगळवारच्या बैठकीमध्ये आपल्या सगळ्यांना सुद्धा मी बोलवतो आणि तुमच्या सगळ्यांच्या सूचना घेतल्या तर आम्हाला अजून चांगलं काम करता येईल. त्यामुळे निश्चितपणाने या सगळ्या प्रश्नांना आपण अधिक चांगले उत्तर देऊ. फक्त शिंदे साहेबांनी जे काही मुद्दा मांडला, ही योजना मुळातच सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी, लोकांच्यासाठीच योजना केली आहे. ही योजना अधिक प्रभावीपणानं कशी गतिमान करता येईल, ऐका ना, ही योजना अजून प्रभावीपणानं कशी गतिमान करता येईल त्यासाठी आपल्या सूचना द्या. फंड्सची अडचण नाही, फक्त काम आम्ही व्यवस्थित केलं पाहिजे, त्यासाठी आपलं मार्गदर्शन आवश्यक आहे.
प्रश्नोत्तराचा तास मंत्री महोदयांचं उत्तर होईपर्यंत वाढून येतं. प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. कागदपत्रे सभागृहासमोर ठेवणे माननीय मुख्यमंत्री.